आषाढ महिन्यात घरोघरी केला जाणारा पदार्थ तो म्हणजे गव्हाच्या कापण्या. या बोटानेही तोडता येतील इतक्या खुसखुशीत कापण्या करण्यासाठी काय करायचं ह्याच्या भरपूर टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. बहुतेकांना कापण्या करायला जमत नाहीत, त्या चिवट किंवा वातड होतात, पण तशा होऊ नये त्यासाठी पिठामध्ये एक पदार्थ घालायचा आहे, त्यामुळे इतक्या खुसखुशीत तुमच्यासुद्धा कापण्या पहिल्या प्रयत्नात तयार होतील. ही कापणी बघू शकता तुम्ही, अगदी आतून बिस्किटासारखी तयार होण्यासाठी काय करायचं ह्याचं अचूक प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सोपी पद्धत सांगणार आहे. त्यामुळे कापण्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे गूळ. तर ज्या कपाने किंवा वाटीने तुम्ही पीठ मोजून घेणार आहात त्याच कपाचा किंवा वाटीचा वापर करून आपल्याला एक कप भरून इथे किसलेला गूळ घ्यायचा आहे. आज मी इथे किसणीने किसून गूळ घेतला आहे, सुरीने कापून घ्यायचं नाही. मला सगळ्यात सोपी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे शक्यतो किसणीने किसून घ्यायचा गूळ आणि ह्यामध्ये त्याच कपाने आपल्याला एक कप भरून पाणी घालायचं आहे. किसणीने असा गूळ किसून घेतल्यामुळे अगदी तो बारीक किसला जातो. कापण्या करताना तुम्ही पाहिलं असेल, गूळ हा गॅसवर विरघळवला जातो, त्यानंतर तो गरम होतो आणि पुन्हा थंड करण्यासाठी तेवढा वेळ जातो. तर तसं न करता आज आपल्याला फक्त गूळ किसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घालून एखाद्या चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. पुढच्या एक मिनिटातच हा गूळ असा विरघळला जातो. अगदी छोटे गुळाचे काही तुकडे असतील तर ते थोडा वेळ मऊ करत ठेवायचे, म्हणूनच हा आपण गूळ थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता पुढची तयारी करू. त्यासाठी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्या कपाने गूळ मोजून घेतलेला त्याच कपाने आपल्याला घट्ट दाब भरून गव्हाचं दोन कप एवढं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेताना ते चाळून घ्यायचं नाही, तर कोंड्यासहितच तसंच घ्यायचं आहे. आता या कापण्या खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला दोन चमचे भरून रवा घालायचा आहे. इथे मी उपम्याचाच रवा घेतला आहे, बारीक रवा असेल तरी देखील चालेल. तसंही आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे मी उपम्याचा रवा घातला आहे. रवा घातल्यामुळे कापण्या अतिशय खुसखुशीत होतात, अजिबात चिवट होत नाहीत किंवा मऊ पडत नाहीत. त्यानंतर ह्यामध्ये दोन मोठे चमचे भरून आपल्याला बेसन घालायचं आहे, यामुळे कापण्या खूप खमंग लागतात. त्यानंतर अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव दुपटीने वाढली जाते. कापण्यांना खूप छान स्वाद येण्यासाठी अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे, सोबतच अर्धा चमचा भरून सुंठ पावडर इथे मी घातली आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक चमचा भरून मी बडीशेप घालणार आहे. बडीशेपमुळे कापण्यांना खूप छान स्वाद येतो. तुम्हाला जर बडीशेप आवडत नसेल तर फक्त वेलची पूड आणि सुंठ पूड घातली तरी देखील चालेल. आता ही सर्व पीठं आपल्याला मिक्सरला चांगली फिरवून घ्यायची आहेत. इथे बघू शकता मिक्सरला मी सर्व फिरवून घेतलं आहे, व्यवस्थित हे एकजीव झालं आहे, त्यामुळे हाताने आपल्याला एकजीव करण्याची गरज भासत नाही.
म्हणजे इथे तुम्ही म्हणू शकता की कापणीचं प्रीमिक्स तयार झालं आहे. असं प्रीमिक्स बनवून ठेवलं की फक्त गूळ विरघळून यामध्ये घातला की लगेचच आपल्या कापण्या तयार होतील. आता हे पीठ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण मोहन कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक तडका पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. मी अर्धा कप मेजरमेंट कपाचा वापर करून सर्व पिठं मोजून घेतलेली, त्यासाठी आपल्याला दोन मोठे चमचे भरून साजूक तूप लागणार आहे. तूप विरघळवून घ्यायचं नाही तर घट्ट तूप आपल्याला वापरायचं आहे आणि हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होतंय तोवर हे पीठ आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता चांगलं गरम केलेलं मोहन या पिठावर घालायचं आहे आणि सुरुवातीला एखाद्या चमच्याने मिसळून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. थोडंसं कोमट झालं की लगेचच आपल्याला हे पीठ हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीने पिठाच्या प्रत्येक कणाकणाला मोहन लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला पीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान खुसखुशीत कापण्या तयार होतात. इथे बघू शकता पुढचे एखाद दोन मिनिटं पिठाला मी मोहन चांगलं चोळून घेतलं आहे. आता मोहन बरोबर झालं आहे की नाही हे बघण्यासाठी अशी हाताची एक मूठ करून बघायची, ती व्यवस्थित बनते आणि लगेचच तुटली जाते. असं झालं की समजायचं मोहन आपलं अगदीच अचूक झालं आहे. आता आपण तयार केलेलं गुळाचं पाणी आहे ते व्यवस्थित इथे गूळसुद्धा विरघळला गेला आहे, ते थोडं थोडं यामध्ये असं मिसळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. फार सैल किंवा फार घट्ट बनवायचं नाही, तर मध्यम असा सैलसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे अगदी थोडंसं गुळाचं पाणी उरलं आहे, त्यामुळे आणखीन अर्धा घट्ट कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि ते व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून संपूर्ण गुळाच्या पाण्याचा वापर करून इथे मी पीठ मळून घेणार आहे. इथे बघू शकता मी संपूर्ण पाणी वापरून असा पिठाचा गोळा मळून घेतलाय. फार घट्ट नाही किंवा फार सैलसर मळायचं नाही. जसं पीठ पाण्याला लागेल तस तसं पीठ घालायचं आणि व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. फार जास्तसुद्धा पीठ घालायचं नाही, नाहीतर कापण्यांना गोडसरपणा कमी येतो. आता या पिठामध्ये आपण रवा घातलेला, त्यामुळे फक्त दहा ते पंधरा मिनिटं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो छान असा फुलून येईल. दहा मिनिटानंतर लगेचच आपण झाकण काढून घेऊया आणि या गोळ्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. उरलेला एक भाग आहे तो झाकून आपल्याला ठेवायचा आहे आणि दुसरा भाग आहे त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पिठाचा एक गोळा आपल्याला थोडासा मळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो मऊ होईल. आता लाटणी घ्यायची आणि लाटणीने आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आज आपण अचूक प्रमाणामध्ये मोहन घातलेलं आहे, त्यामुळे बघू शकता अजिबात पीठ किंवा तेल लावण्याची गरज भासली नाही. व्यवस्थित ही पोळी आपल्याला लाटता येते. फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही. खूप जास्त जाड तुम्ही पोळी ठेवली तर कापण्या नरम पडू शकतात आणि फार पातळ केल्यात तर कापण्या कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी पोळी लाटून घेतली आहे. आता ह्यावरून आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. सर्व ठिकाणी अशी पसरवून घ्यायची आणि पुन्हा एकदा आपल्याला लाटणीने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस व्यवस्थित ह्या पिठामध्ये बसली जाते. आता एका बाजूने खसखस लावून अशी लाटून झाली की दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस अशी पसरवून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे आणि मध्यम जाडीची अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. तुमच्या घरात जर खसखस नसेल तर वरून सफेद तीळ लावले तरी देखील चालेल. आता या पोळीचे आपल्याला काठ काढून टाकायचे आहेत, कारण त्याला थोडासा तडा गेलेला आहे. त्यामुळे मी चौकोनी असा आकार करून घेणार आहे आणि उभ्या उभ्या अशा सुरीने पट्ट्या कापून घेणार आहे. कापण्या या शक्यतो डायमंड शेप म्हणजेच पतंगाकृती असतात, त्यामुळे मी तसाच आकार देणार आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे सुद्धा मी कापण्या तयार करून घेणार आहे आणि त्यासुद्धा डायमंड शेपमध्ये कापून घेणार आहे. आता लगेचच कापण्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल मी मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही ते बघण्यासाठी एक पिठाचा गोळा घालून बघायचा. तो हळूहळू वर येतोय म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये कापण्या सोडताना सुद्धा एक एक करून सोडायच्या नाहीत. झाऱ्यावर अशा भरपूर कापण्या घ्यायच्या आणि या तेलामध्ये सोडायच्या. गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. सुरुवातीचा एखाद मिनटं कापण्या या व्यवस्थित तेलावर तरंगून येऊन द्यायच्या. अजिबात त्याला झारा लावायचा नाही, त्याला सेट होऊ द्यायचं. गॅसची आच फार मंद करायची नाही. मंद आचेवर तुम्ही कापण्या तळल्यात तर त्या तेलकट होऊ शकतात आणि फार मोठ्या आचेवर कापण्या तळल्यात तर वरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील. कालांतराने त्या नरम पडतात आणि फार मंद आचेवर केल्यात तर त्या कडक होतात. त्यामुळे मध्यम आचेवरच आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची आच मध्यम ठेवायची आणि कापण्या तळून घ्यायच्या. पुढच्या अर्धा ते एक मिनिटानंतर हळूहळू तेलावर अशा कापण्या तरंगून यायला सुरुवात झाली की झाऱ्याने या उलटवून घ्यायच्या आणि उलट पालट करून सोनेरी खरपूस रंग येईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. पुढच्या काही मिनिटातच बघू शकता कापण्यांना कसा सोनेरी सुंदर रंग आला आहे. असा रंग आला की लगेचच आपल्याला कापण्या काढून घ्यायच्या आहेत. यापेक्षा गडद रंग आपल्याला करायचा नाही, कारण आपण कापण्या जरी काढून घेतल्या तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्या खूप गरम असल्यामुळे आणखीन गडद रंग येतो. त्यामुळे असा रंग आल्यावरच लगेच कापण्या काढायच्या, म्हणजे जास्ती गडद होत नाहीत किंवा त्या करपत नाहीत. संपूर्ण तेल निथळवून घ्यायचं आणि एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, म्हणजे एखादं उरले सुरलेलं तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व कापण्या इथे मी तळून घेणार आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची. सुरुवातीला कापण्या अशा तेलामध्ये सोडायच्या आणि एखाद मिनिटाची वाट बघायची. कापण्या तेलाच्या वर तरंगून आल्या की गॅसची आच मध्यमच ठेवून आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या आणि तेल निथळवून एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या.
इथे मी सर्व कापण्या करून घेतल्या आहेत. बघू शकता किती सुंदर तयार झाल्या आहेत. आणि यातील कापणी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बोटाने सहज तुटते इतकी खुसखुशीत तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने अचूक प्रमाणात आणि टिप्स वापरून या कापण्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. प्रत्येक कापणी बघू शकता किती खुसखुशीत तयार झाली आहे, अगदी बिस्किटासारखी, तोंडात टाकताच विरघळेल अशी. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.